मुंबईवर पाणी कपातीचं संकट निर्माण झालंय. 1 मार्चपासून 10% पाणी कपातीची शक्यता वर्तवली गेली आहे. महापालिकेचा पाणी कपातीचा प्रस्ताव आता तयार झालाय. मुंबईची तहान भागवणाऱ्या सातही धरणांमध्ये केवळ 45.43% पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या 3 वर्षातील सर्वात कमी पाणीसाठ्याची ही नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी धनंजय यांच्याकडून. धनंजय, मुंबईवरती आता पाणी कपातीचं संकट जे आहे ते निर्माण झाल्याचं कळतंय, काय कारण? धनंजय,
जर आपण पाहिलं गार्गी तर मुंबईला जी धरणं पाणीसाठा करतात त्यातली सातही धरणांमध्ये पाणीसाठा जो आहे तो कमी प्रमाणात असल्यामुळे 45% इतका हा पाणीसाठा जो आहे तो शिल्लक आहे.
जी
त्यामुळे वैतरणा आणि भातसा या धरणातील राखीव पाणीसाठा जो आहे तो मिळावा यासाठी जे आहे मुंबई महानगरपालिकेकडून राज्य शासनाला पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र त्याकडून 10 दिवस उलटूनही अद्याप त्याचं प्रत्युत्तर मिळालेलं नाही.
जी
त्यामुळे राखीव पाणीसाठा मिळण्याबाबतच्या ज्या आशा आहेत त्या मावळलेल्या आहेत.
जी
असं असताना आता महानगरपालिकेकडून जो प्रस्ताव आहे, जो पाणी कपातीचा प्रस्ताव आहे त्याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे.
जी
त्यामुळे 1 मार्च पासून मुंबईभर 10% पाणी कपात जी आहे ती होण्याची दाट शक्यता आहे.
बर
त्यामुळे जर आपण पाहिलं तर आता मुंबईत ला जी सातही धरणं जी पाणीसाठा हे करतात त्यामध्ये पाणी कमी असल्यामुळे हा निर्णय जो आहे तो मुंबई महानगरपालिकेकडून घेण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून पुढे येते. आपण जर पाहिलं तर गेल्या 3 वर्षापासून जर पाहिलं तर त्यातील सगळ्यात कमी पाणीसाठा जो आहे तो यावेळेस शिल्लक असल्यामुळे पावसाळ्यानंतर बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागेल आणि अशा प्रकारे जो आहे तो हा साठा शिल्लक कसा करता येईल यासाठी राखीव साठा जो आहे तो राज्य शासनाने द्यावा अशी मागणी मुंबई महानगरपालिकेकडून पत्रव्यवहारा मार्फत करण्यात आली होती.
जी जी
मात्र राज्य शासनाने अद्यापही त्याला उत्तर दिलेलं नाहीये. यासाठी पाणी कपातीच्या प्रस्तावाला मंजुरी देण्याचा निर्णय हा पालिकेने घेतलेला आहे. त्यामुळे 1 मार्च पासून मुंबईभर 10% पाणी कपात जे आहे ते होऊ शकतं.